Hi friends, welcome to my channel. आज मी स्नेक प्लांट माझे भरपूर आहेत माझ्याकडे, म्हणजे बऱ्याच पॉटमध्ये आहेत, शिवाय जमिनीवर सुद्धा आहेत. तर ते मी आता बरोबर ते असे ना कुंडीमध्ये जरा फाकल्यासारखे झालेत बरेच, म्हणजे जरा माती पण नीट करून ते थोडे बांधून घेते. मग दहा एक दिवसांनी त्याची दोरी काढायची. अच्छा, बांधताना एकदम टाईट नाही बांधायचं, साधारण त्यांना आधार मिळाला ना, म्हणजे ते खाली पान पडतंय तर ते त्याला सरळ राहायला मदत मिळेल इथपर्यंतच बांधायचं, म्हणजे फार जोरात नाही बांधायचं, कारण नाही तर पानांना त्रास होईल. आणि बरीच आहेत माझ्याकडे आता, ह्यांनी मामाने दोन तीन ह्याला तर बांधलेलं आहे. अजूनही आता बघा काही काही कुंड्या तर खूप अशा छान दिसत आहेत, पण काही काही त्याचे बाहेरचे आलेले पानं खूप जेव्हा अति उंच होतं तेव्हा ते जे बाहेरचे पान असतं ते खाली ह्याला होतं, म्हणून त्याला ते आपण आधारासाठी बांधायचे. थोड्या दिवसांनी ती दोरी काढून बघायची, एक दहा पंधरा दिवसात काढल्यानंतर ते सरळ दिसले आपल्याला तर ठीक आहे, नाही तर अजून एक आठ दहा दिवस बांधायचे, म्हणजे ते सरळ राहायला मदत होते. थोडीशी खालची माती दाबून घ्यायची. आता हेच ही कुंडी बघा, झाड तर मस्त आहे, मस्त झालं आहे, पण आता त्याला दोन तीन तिन्ही साईडनी खाली आलेली आहेत पानं ही. त्यांना म्हटलं मी खराब असतील ते काढून टाका, आणि ती बांधली त्याने कुंडी. तर स्नेक प्लांट म्हणजे इझी टू ग्रो आहे, मेंटेनन्स कमी आहे, चोवीस तास हे ऑक्सिजन देतं आणि कुणाला प्रेझ प्रेझेंट द्यायलासुद्धा छान आहे हे झाड. आणि चोवीस तास ऑक्सिजन देतं, एअर प्युरिफायर असल्यामुळे हे सध्या पॉप्युलर झाड झालेलं आहे. आणि हे तुम्ही कुठेही ठेवू शकता, म्हणजे अगदी त्याला ब्राईट लाईट तर मिनिमम हवाच, ब्राईट लाईटमध्ये ते छान होतं, पण घरात कुठल्याही म्हणजे तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा हे झाड ठेवू शकता. आणि त्याच्यामुळे काय होतं की हवा शुद्ध राहायला मदत होते आणि चोवीस तास ऑक्सिजन दिल्यामुळे आपल्या घरातलं हवा शुद्ध राहायला मदत होते. तर ॲक्च्युली हे काय, हे झाड जेव्हा असं अस्ताव्यस्त फाकल्यासारखं होतं तेव्हा ते सरळ करायला कसं करायचं, म्हणून त्याच्यासाठी मी हा खरा व्हिडिओ काढला आहे. वाटलं तर एकच दोरा बांधायचा, वाटलं तर तिन्ही ठिकाणी बांधायचा, वाटलं तर दोन ठिकाणी बांधायचा, बांधून बघायचा. फक्त बांधताना त्या पानांना त्रास होणार नाही किंवा एकदम गुदमरून जातील एवढे घट्ट बांधायचं नाही ते. तर हे ॲक्च्युली हे दाखवण्यासाठी आज मी व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.